ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना आर्थिक अडचणी येतात, त्यामुळे विद्यार्थ्यांची शिक्षण घेण्याची उमेद कमी होते. मात्र अशा विद्यार्थ्यांना मदतीचा हात देऊन शिक्षणाची जिद्द निर्माण करण्याचा प्रयत्न श्री काळभैरवनाथ फाउंडेशन करत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं, कलेक्टर, डॉक्टर, वकील व्हावं आणि आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुबकता यावी अशी आकांक्षा अध्यक्ष विकास शिंदे यांनी व्यक्त केली. श्री काळभैरवनाथ फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं शारदा विहार माध्यमिक विद्यालय चोरवणे येथे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला श्री कालभैरवनाथ प्रतिष्ठानचे संस्थापक विकास शिंदे, अध्यक्ष अंकुश घोलप, सचिव रवींद्र मोरे, खजिनदार रामदास सुर्वे, कार्याध्यक्ष नितीन निकम, संस्थापक अजय कदम, राजेश पवार, जयराज मोरे, संतोष सावंत, रवी सुर्वे, संजय येरापले, दीपक येरापले, विठ्ठल कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष बी ए मुतेकर, संस्थेचे सीईओ के डी उतेकर, महादेव उतेकर, सुदर्शन जाधव, कृष्णा जाधव यांच्या विशेष सहकार्याने कार्यक्रम यशस्वी झाला. शारदा विहार माध्यमिक विद्यालय चोरवणे येथील पाचवी ते दहावी वर्गाच्या एकशे दहा विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, कंपास, पेन आदी साहित्य देण्यात आलं. श्री काळभैरवनाथ फाउंडेशन पुणे या संघटनेनं चोरवणे विद्यालयात शालेय साहित्याचे वाटप करून विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिल्याने संस्थेचे अध्यक्ष बी ए मुतेकर यांनी संघटनेचे आभार मानले. श्री काळभैरवनाथ फाउंडेशनच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून संघटनेच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan news Marathi, Khed Ratnagiri.